नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये नेमके कधी जमा केले जात आहेत या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहात. आता मे महिन्याचे 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत, कारण याआधी देखील मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी आपल्या एका कार्यक्रमातून माहिती दिलेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये वितरित करण्यासाठी 3,750 रुपये कोटीच्या फाईलवरती मी सही केलेली आहे. त्यामुळे 2 ते 4 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये जमा केले जातील. पण मित्र हो, या संदर्भातील शासनाने फक्त एकच शासन निर्णय जो आहे तो 23 मे 2025 रोजी निर्गमित केलेला होता आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून 335 कोटी 70 लाख रुपये आदिवासी घटकांतर्गत अनुसूचित जमाती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली होती. पण उर्वरित सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली नव्हती, निधी मंजूर केलेला नव्हता. तो आता निधी मित्र हो, शासनाने पुन्हा हा दोन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील हे दोन वेगवेगळे शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. 28 मे 2025 रोजी महिला व बालविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा निधी वितरित करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी 28,290 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे आणि सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी जो आहे तो सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास या शासन निर्णयाच्या द्वारे मान्यता देण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर मित्र हो, दुसरा जो शासन निर्णय आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. 28 मे 2025 रोजी महिला व बालविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील 2025-26 आर्थिक वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या आदिवासी घटकांसाठी मित्र हो, अर्थसंकल्पीय जी तरतूद आहे ती 3240 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद आहे आणि या अर्थसंकल्पीय तरतुदीतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी 335 कोटी 70 लाख इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास या शासन निर्णयाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्र हो, अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने या दोन शासन निर्णयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील जे पात्र महिला आहेत, पात्र बहिणी आहेत, या पात्र महिलांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याचे 1500 रुपये वितरित करण्यासाठी हा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे म्हणजेच मे महिन्याचे 1500 रुपये जे आहेत ते येत्या 3 ते 4 दिवसामध्ये वितरित केले जातील. आता या संदर्भातील अधिकृत घोषणा जी आहे ती महिला व बालविकास मंत्र्यांकडून देखील केली जाईल. त्या संदर्भातील जी काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट या संदर्भातील सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.